गुन्हे दाखल करावा म्हणून माझे उपोषण आणि संघर्ष चालू आहे. प्रशासनाने माझी दखल घेत नसल्यामुळे 2 सप्टेंबर रोजी देशाचे राष्ट्रपती मॅडमजी उदगीर नगरीमध्ये बौद्धविहार सोहळावा या निमित्ताने आगमन होत आहे, म्हणून यांची भेट घेण्यासाठी, यांना निवेदन देण्यासाठी या माझं उपोषण आहे. आणि यांना निवेदन देऊन देशाचे राष्ट्रपती यांनी माझे निवेदन स्वीकारून मला न्याय देणार का? माझे निवेदन देऊन यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करणार का? आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकार प्रशासनाने माझी कुठलीही दखल घेत नाही, म्हणून यांची सीबीआय चौकशी केंद्र सरकारमार्फत यांची सीबीआय चौकशी करण्यात यावी, असे माझे ठाम या कुटुंबाच्या वतीने माझे निवेदन आहे. आणि आमदार अभिमन्यू पवार भाजपमध्ये गल्ली ते दिल्ली सत्ता असल्यामुळे याला भाजपमध्ये सरकारने तिकीट न देता याचं तिकीट कापलं जावं आणि अशा देवेंद्र फडणवीस साहेबाचा PA असताना या माझी 2016-17 मध्ये फसवणूक केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेला अनुदान देतो म्हणून बाबासाहेबाच्या नावाने ही संस्था आहे, या संस्थेची फसवणूक करणाऱ्या लोकांवर तात्काळ कारवाई करावी. आणि मी एक सामाजिक कुटुंबातील व्यक्ती असल्यामुळे, विमुक्त जाती भटक्या जमातीतील माणूस असल्यामुळे मला न्याय मिळत नाही. देशाचे राष्ट्रपती आदिवासी आहेत, आम्ही बी आदिवासी आहोत. संपूर्ण कुटुंब या शासनाच्या दरबारामध्ये न्याय मागण्यासाठी बसलेला आहे. न्याय मिळावा म्हणून संघर्ष चालू आहे. जर देशाचे राष्ट्रपतीपर्यंत माझं निवेदन देऊन जरी न्याय मिळत नसेल तर येत्या 17 ऑगस्टला आमदार अभिमन्यू पवारच्या घरासमोर संपूर्ण कुटुंब आत्मदहन करणार आहे. याची दक्षता प्रशासनाने घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावी, हीच माझी भूमिका प्रशासनाला आहे. धन्यवाद.